श्री पतंजली महामुनये नमः. निद्रेचा विचार करताना आपण असं पाहिलं की निद्रेमध्ये ब्रह्मसंपत्ती असते. सांख्यसूत्र त्याचं उदाहरण दिलं, समाधी सुषुप्ती मोक्षेषु ब्रह्मरूपता. अर्थात समाधी, सुषुप्ती आणि मोक्ष या तीन अवस्थांमध्ये ब्रह्मरूपता असते असं सांख्यसूत्र सांगून जातं. अर्थात समाधी आणि निद्रा ह्याच्यामध्ये जो काही भेद आहे तो भेद काही सांगावा लागत नाही, तो स्पष्टच आहे. पण त्यामध्ये काहीतरी एक अभेदांश आहे आणि तोही अभेद हा ब्रह्मसंपत्तीच्या संदर्भात आहे, ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आलं का लक्षात? म्हणजे समाधी आणि सुषुप्ती, समाधी आणि निद्रा ह्याच्यामध्ये फरक काय तो काही सांगण्याचं कारण नाही, तो अगदी स्पष्ट आहे. पण त्यामध्ये काही जो अभेद आहे तो अभेद या ब्रह्मसंपत्तीच्या संदर्भात आहे असं शास्त्र सांगतात. तसंच निद्रा आणि मोक्ष यामध्ये काहीही संबंध नाहीये, काडी मात्र संबंध नाहीये, हे आपल्याला स्पष्टच आहे. पण तरीही निद्रा आणि मोक्ष ह्याच्यामध्ये जो काही सारुप्याचा अंश आहे तो सुद्धा एका महत्वाच्या घटकामध्ये आहे, ती म्हणजे ब्रह्मसंपत्ती. अशा प्रकारे शास्त्र अत्यंत सूक्ष्म पण मार्मिक असा एक विचार सांगतात. आणि आपण असं पाहिलं की बृहदारण्यक उपनिषदामध्ये श्रुती आपण जे पाहिली त्यामध्ये असं आपल्याला सांगितलं गेलं की निद्रागत अवस्थेमध्ये ब्रह्मसंपरिष्वक्तता असते. अर्थात ब्रह्माला, ब्रह्मतत्वाला त्या ठिकाणी मिठी असते, मिठी मारलेली असते, आलिंगन असतं, ब्रह्म पर संपरिष्वक्तता. तर त्यामुळे निद्रेमध्ये ब्रह्मसंपत्ती कशी उतरते हे उपनिषद सांगून जातात. त्यानंतर प्रश्नोपनिषदामध्ये सुद्धा निद्रेमध्ये ब्रह्मपदी प्रवास असतो आणि एक असं म्हटलेलं आहे, ब्रह्मस्थ संप्रतिष्ठा असते असंही म्हटलेलं आहे, शोकतरण असतं असंही म्हटलेलं आहे. अर्थात छांदोग्य, बृहदारण्यक श्रुती आणि प्रश्न उपनिषद यामध्ये या गोष्टी सगळ्या सांगितल्या आहेत की छांदोग्य म्हणतं की शोक शोकतरण असतं, बृहदारण्यक बृहदारण्यक उपनिषद म्हणतं की त्या ठिकाणी ब्रह्मसंपरिष्वक्तता असते, आलिंग आलिंगन असतं, आणि प्रश्नोपनिषद म्हणतं की त्या ठिकाणी ब्रह्मस्थ संप्रतिष्ठा असते.
आणि आता आपण या ठिकाणी सांख्य सूत्र पाहिलं तर त्यामध्ये ब्रह्मरूपता असते, या तिन्ही अवस्थेमध्ये ब्रह्मरूपता असते असं म्हटल्याचं आपण आता पाहिलं. अर्थात श्रुती अनेक प्रकारे या निद्रेचं वर्णन करते. एखाद्या एका ठिकाणी म्हटलं की पुरीत नाडीमध्ये प्रवेश आहे, हिता नाडीमध्ये प्रवेश आहे, तर किंवा आपण ते सिद्धांत पाहिले, श्रमण सिद्धांत पाहिला, लय सिद्धांत पाहिलं. आपण असं पाहिलं की उपनिषद त्या ठिकाणी सांगतात की एक प्रकारे निवृत्तीकरण असतं, रिटायरमेंटचा सिद्धांत, श्रमण सिद्धांत किंवा लय सिद्धांत. त्या ठिकाणी लय हा संभवत असतो, स्थूल तत्वांचा सूक्ष्म तत्वामध्ये लय संभव संभवत असतो, ब्रह्माला मिठी असते, ब्रह्मसंप्रतिष्ठा असते आणि एक विशोकावस्था असते, शोकतरण असतं. अशा प्रकारे विविध पैलूंचं वर्णन उपनिषदांमध्ये केलेलं आहे निद्रेविषयी. आणि या ठिकाणी कैवल्य उपनिषदामधली एक श्रुती आठवते की त्या ठिकाणी स्पष्ट म्हणलंय की या ठिकाणी एक सुखाचा अनुभव असतो, निद्रा ही सुख सुखरूप असते असं त्या ठिकाणी म्हटलंय. ती श्रुती म्हणते सुषुप्तिकाले सकले विलीने तमो अभिभूतः सुखरूपमेती असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. अशा तऱ्हेनं इंद्रियांचा प्रतिपक्ष म्हणा किंवा विलीनकरण म्हणा किंवा ब्रह्मसंपरिष्वक्तता म्हणा किंवा ब्रह्मप्रभावानं पाप असंस्पृष्टावस्था, शोकतरण शोकतरण वगैरे संभवतं, हे जे प्रकार आहेत, किंवा स्वानंद भोग हा जो पैंगलोपनिषदामध्ये सांगितला आहे, किंवा पुरुषाची परमात्म्यामध्ये संप्रतिष्ठा असं प्रश्नोपनिषदामध्ये सांगितलंय, हे सगळे प्रकार या ठिकाणी निद्रा निद्रेविषयक आपल्याला एक ज्ञान देतात आणि त्या भावनांचं आलंबन या ठिकाणी घेण्याचा प्रकार सूत्रकार सांगतात. आणि ह्या भावनामुळे काय होतं, अपिता अमाता अपुत्र अशा प्रकारे एक निरुपाधिक आत्मभावना त्या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची असते. म्हणजे निद्रेमध्ये हा प्रकार घडतो की आपण निरुपाधिक होतो. पिता भवती माता अमाता भवती, म्हणजे पिता अपिता होतो, माता अमाता होते, पुत्र अपुत्र होतो, हा प्रकार आपण पाहिला. म्हणजे त्या निद्रेमध्ये कोणीही काहीही नसतं. आपण आपल्या सगळ्या उपाधी, या उपाधी आपण त्या ठिकाणी सोडून दिलेल्या असतात, त्या सगळ्या विरघळलेल्या असतात. आणि अशा प्रकारची एक भावना करून घेणं म्हणजे निद्रा ज्ञानालंबनमचा प्रकार आहे.
निद्रेमध्ये काय होतं तर ते आता आपण शास्त्रामध्ये काय सांगितलं ते समजून घेतलं. तर त्या भावन त्या भावनेचं आलंबन घेणं, आत्मभावना ती कशी तर निरुपाधिक अशी आत्मभावना करून घेणं हे या ठिकाणी निद्रा ज्ञानालंबनम वा असं म्हणता येईल. नि आणि गमतीचा प्रकार लक्षात घ्या की या ठिकाणी निद्रेचं आलंबन घ्यायला सांगितलं नाही आणि साधकाला झोपायला सांगितलेलं नाहीये. कारण गमतीचा प्रकार म्हणजे काही अभ्यासक असा याचा मजेदार अर्थ करून घेतात की निद्रेचं आलंबन सांगितलं म्हणजे झोपून राहा. निद्रेचं आलंबन सांगितलेलं नाही, निद्रा ज्ञानाचं आलंबन सांगितलेलं आहे. आणि तो भाग किती महत्वाचा आहे. योग मनोविज्ञानाच्या दृष्टीनं निरुपाधिक आत्मभावना ही किती महत्वाची आहे हे आपण अनेक प्रसंगामध्ये पाहिलं. गतसूत्रामध्ये तो प्रकार पाहिला, अस्मिता संवित आणि बुद्धी संवितचा प्रकार पाहताना त्या ठिकाणी पाहिलं की ही एक अवस्था जी आहे ती योगशास्त्राला, योग मनोविज्ञानाला अत्यंत उपादेय असते. आपण कोणाचेही कोणी नाही हा प्रकार जो असतो त्यामुळे मनाला एक प्रकारची निरवंचता येते. आपण आपल्या उपाधींनी आपल्याला वे अनेक प्रकारची वेटोळी घालून घेत असतो. अनेक प्रकारचे कोश आपण निर्माण करत असतो आपल्या भोवती. आपल्या भोवती व्यक्तिमत्वाचे कोश असतात, आपली जात पात, नंतर आपल्या क्षमता, शारीरिक क्षमता, बौद्धिक क्षमता, मानसिक क्षमता, या सगळ्या क्षमतेद्वारा आपण आपल्याला ओळखून असतो आणि त्याद्वाराच आपली आपल्याला ओळख होते आणि दुसऱ्याला आपली ओळख होते. तर ह्या सगळ्या उपाधी म्हणजे आपण आपल्यावर अनेक प्रकारची वस्त्र ही धारण करून असतो आणि योग मनोविज्ञानामध्ये त्या वस्त्रांपासून वेगळं होणं, ते विवस्त्रीकरण जे आहे, विवस्त्रीकरण हे फार महत्वाचं असतं. आणि आपण आपल्या आपल्याला निरुपाधिक अवस्थेमध्ये जाणणं आणि मांडणं आणि त्याचं आलंबन घेणं याद्वारा योग मनोविज्ञान फार प्रभावीपणे हे उभं केलं जात असतं. मी अमुक आहे आणि मी तमुक आहे अशा मनोधारणेत जर माणूस असेल तर योग मनोविज्ञानाला त्या ठिकाणी थारा मिळत नाही. त्या ठिकाणी अहंकार फोफावतो. अहंकार फोफावतो म्हणजे अस्मिता आहे, त्याला वेडेवाकडे आकार मिळतात. मग त्या ठिकाणी आत्म अतिगौरवगंड येईल किंवा न्यूनगंड संभवेल. मा माणूस आपल्याबद्दल काही कल्पना करून घेतो आणि त्याच्यामुळे काय होतं, त्याला येतं एकतर आत्मा अतिगौरवगंड येतो ज्याला सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात, किंवा त्याला न्यूनगंड येतो ज्याला इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणतात. आणि ह्याच्यामुळे माणसाच्या अस्मितेला वेडेवाकडे हे आकार दिले जातात आणि त्यालाच आपण आहे समजून आपलं सगळं मनोविज्ञान जे आहे ते त्यामध्ये अनेक प्रकारचे पोचे येतात, अर्थ विपर्यास असतो, वस्तू विपर्यास झालेला असतो. तर हा जो निद्रा ज्ञानालंबन घेण्याचा प्रकार आहे त्याद्वारा आपण हे जे आत्मविपर्यासाचे प्रकार आहेत त्यापासून आपण मुक्त होऊ शकतो. मी अमुक आहे, मी तमुक आहे, मग आपली जात पात आणि आपल्या क्षमता ह्याच्यामध्ये आपण गुरफटून न राहता, कारण ते सगळे विसतात आत्मविपर्यास असतात, तर आत्मविपर्यासापासून मुक्त होण्यासाठी निद्रा ज्ञानालंबनाचा प्रकार किती प्रभावी आहे ह्याची आपल्याला कल्पना सहज येऊ शकते. कारण आपण निद्रा ज्ञानाचा हा सगळा आपला आर्षशास्त्रीय विचार आता केला. असो, आता आतापर्यंत जे निद्रावस्थेचं विवरण झालं ते सगळं श्रुती प्रतिपादनावर उभारलेलं होतं. श्रुती प्रतिपादनावर, उपनिषदांवर, आपल्या आर्षशास्त्रांवर ते उभारलं गेलं होतं. आणि त्याच्यावर आपण निद्रा ज्ञान काय आहे समजून घेतलं आणि अशा तऱ्हेने तऱ्हेनं चित्ताला उपशमित करता येईल ही शक्यता आपण आजमावली. या सगळ्या ज्ञानाद्वारा आपल्या चित्ताचं उपशमन होईल, चित्त शांत होईल, हा प्रकार आपण समजून घेत समजून घेतला. आणि या आणि या एकूण सगळ्या विचाराची सूत्रगत विचा विचाराशी आपल्याला सहज संगती लावता येते, हा पण प्रकार आपण आजमावला. आता अशा निद्रा ज्ञानालंबनाचं त्याने काय होतं तर अशा आलंबनानं राजसिक गुणाचा अभिभव होतो. आलं का लक्षात? असं निद्रा ज्ञानाचं आलंबन घेऊन आपल्यामध्ये जे रजोगुणाचं एक वन निर्माण झालेलं असतं, रजोगुणाचं एक जंगल आपल्या अंतःकरणात निर्माण झालेलं असतं आणि रजोगुणात्मक जंगलाची या ठिकाणी ज्याला निर्वनीकरण म्हणतात, डिफॉरेस्टेशन, तो प्रकार या निद्रा ज्ञानाच्या आलंबनानं होतो. आलं का लक्षात? साधी गोष्ट आहे की ज्या वेळेला माणसाला निद्रा येते, झोप येते, त्यावेळेला माणूस कसा गतानुगतिक होतो. एखादा जो राजा जरी असला, ती बलवान असा माणूस जरी असला तरी एकदा त्याला झोप आली की त्याच्यामध्ये किती प्र त्याचं सामर्थ्य हे कसं गळून पडतं ह्याचं ह्याची आपल्याला जाणीव आहे. मग हे जे या ठिकाणी रजोगुणाचं सामर्थ्य अहंकाराच्या रूपामध्ये, अहंकाराच्या विकारामध्ये फोफावणारं जे रजोगुणाचं जंगल आहे, त्या जंगलाचं काय होतं हे या ठिकाणी आपल्याला सहज लक्षात येतं की हे सगळं जंगल वाळून जातं, त्याचं निर्वनीकरण होऊन जातं. कारण का तर केवळ निद्रा निद्रा येण्यानं तेवढं होतं. त्यामुळे निद्रा ज्ञानाचं आलंबन घेऊन आपण या रजोगुणाच्या जंगलाचं निर्वनीकरण करू शकतो.
कारण ह्याच्यामध्ये महत्वाचा भाग म्हणजे तो प्रतिप्रसवात्मक जो भाग आहे, आपण पाहिला निद्रेमध्ये त्या प्रक्रिया ज्या वेगवेगळ्या विविध प्रक्रिया पाहिल्या, त्यामध्ये प्रतिप्रसवात्मक एक प्रक्रिया लय सिद्धांतामध्ये आपण पाहिली. त्यामध्ये त्याच्यावर जर अनुसंधान ठेवलं तर आपल्याला असं सहज लक्षात येतं की हे जे रजोगुणाचे व्यापार आहेत ह्यामध्ये एक प्रकारे लय येतो, संकोच येतो आणि शेवटी हे सगळे विलीन होऊन जातात. त्यामुळे तो एक महत्वाचा भाग हा या निद्रा ज्ञानाच्या आलंबनामध्ये होत असतो. आणि असं आहे की रजोगुणाचं प्राबल्य ज्यावेळेला आपल्या अंतःकरणावर प्रस्थापित होतं त्यावेळेला आपल्यामध्ये चंचलता जबरदस्त येते, मनामध्ये क्षोभ, आचके हे वरच्यावर येतात, ज्याला आपण रेस्टलेस माइंड असं म्हणतो. त्या प्रकारची अनुभूती आपल्याला रजोगुणाच्या प्राबल्यातही होत असते. आलं का लक्षात? तर ह्या निद्राज्ञानाच्या आलंबनानं त्याला एक प्रकारे धनुर्वात होतो, रजोगुणाच्या व्यापाराला एक प्रकारे धनुर्वात होतो, पॅरालिसिस होतो, असं आपल्याला सहज लक्षात येतं. आणि त्यामुळे चित्त प्रसादनाच्या संदर्भामध्ये त्याचं योगदान किती महत्वाचं आहे लक्षात येतं. विशेषतः हा जो लय सिद्धांत आहे किंवा श्रमण सिद्धांत आहे की त्या त्या सिद्धांताद्वारा आपण निद्रा ही काय असते हे पाहिलं आणि त्यामुळे हा जो रजोगुणाचा व्यापार फोफावलेला असतो त्याला एक प्रकारे गळती लागते, त्याला त्याचा लय व्हा व्हायला लागतो आणि त्यामुळे रज रजोप्राबल्य हे निश्चितच कमी होतं असं आपल्याला लक्षात घेता येतं. तसंच ब्रह्माला आलिंगन असतं म्हटल्यानंतर सत्वगुणाचा त्या ठिकाणी किती उद्रेक होतो हेही आपल्याला सहज लक्षात येतं. म्हणजे निद्राज्ञानाच्या प्रकारामध्ये प्रकारामध्ये हा जो आपण प्रकार पाहिला की त्यामध्ये ब्रह्म ब्रह्मतत्वाला, भगवंताला, ईश्वराला एक प्रकारे मिठी असते, ईश्वराची मिठी असते, त्यामुळे सात्विक गुणाचा त्या ठिकाणी उद्रेक किती होतो ह्याची जाणीव होते आणि त्यामुळे चित्त प्रस चित्तप्रसादन किंवा मनस्थिती निबंधनी या प्रकारामध्ये याचं योगदान किती प्रबळ आहे हे सहज लक्षात येतं. तसंच या सूत्रामध्ये स्वप्नज्ञानाचं आलंबन घेण्याला सांगितलं आणि या ठिकाणी आपल्याला सहज लक्षात येतं की स्वप्नज्ञानावलंबन म्हणजे सात्विक स्वप्न, शांत वृत्तीची स्वप्न, शांतता प्रदायक अशी स्वप्न, ही जी स्वप्न आहेत त्यांचं आलंबन घ्यायचंय म्हटल्यानंतर त्या ठिकाणी तमोगुणाचा अभिभव हा होत असतो. म्हणजे तमोगुणाचं त्या ठिकाणी निर्वनीकरण होत असतं असं आपल्याला सहज लक्षात येतं, कारण आपण सात्विक स्वप्नाचा आधार घेऊन आपल्या मनाला प्रसन्न करतो, उदात्त करतो. त्यामुळे तमोगुणाला गुणाचा त्या ठिकाणी अभिभव हा होत असतो असं सहज लक्षात येतं प्रामुख्यानं. म्हणजे निद्राज्ञानालंबनानं प्रामुख्यानं रजोगुणाचं निर्दालन होतं आणि स्वप्न ज्ञाना स्वप्नज्ञानालंबनानं तमोगुणाचं प्राधान्यानं निर्दालन होतं, असं मनोविश्लेषण हे आपल्याला सहज मांडता येतं. अर्थात त्रिगुण सिद्धांतानुसार, गुणत्रयानुसार ही दोन आलंबनं कशा प्रकारे कार्यान्वित होतात हे आपल्याला सहज लक्षात येतं. शास्त्रामध्ये सुषुप्तीचं वर्णन ऐकून साधकाला जर असा संदेह येईल की सात्विक निद्रा येण्यासाठी योगसाधकाला सतत प्रयत्नशील असणं अत्यंत उपादेय आहे, तर ते योग्य नाहीये. सात्विक निद्रेत येणारी संपरिष्वक्तता म्हणजे ते आलिंगन, त्याद्वारा उपाधींचा संकोच होत असतो, ब्रह्मलोकाची एक यात्रा घडत असते, ब्रह्मरूपता येत असते. या सगळ्या गोष्टी उपादेय असल्या तरीही हा ब्रह्मलोकाचा प्रवास कसा आहे, तर असं आहे की नंदनवनामध्ये जाताना की नंदनवनामध्ये नेण्यासाठी तुमचे जर डोळे बांधून नेले तर, किंवा बेशुद्धावस्थेत तुम्हाला जर नंदनवनाला कोणी फेरफट फेरफटका मारून आणला तर त्याचा काय उपयोग आहे? सात्विक निद्रेत येणारी संपरिष्वक्तता म्हणजे ते आलिंगन, त्याद्वारा उपाधींचा संकोच होत असतो, ब्रह्मलोकाची एक यात्रा घडत असते, ब्रह्मरूपता येत असते. या सगळ्या गोष्टी उपादेय असल्या तरीही हा ब्रह्मलोकाचा प्रवास कसा आहे, तर असं आहे की नंदनवनामध्ये जाताना की नंदनवनामध्ये नेण्यासाठी तुमचे जर डोळे बांधून नेले तर, किंवा बेशुद्धावस्थेत तुम्हाला जर नंदनवनाला कोणी फेरफट फेरफटका मारून आणला तर त्याचा काय उपयोग आहे? तर तसा या ठिकाणी एक भाग लक्षात घेतला पाहिजे की केवळ सात्विक निद्रा आपल्याला येत येत जावी आणि आपण घेत राहावी अशा प्रकारे प्रयत्नाच्या मागे लागणं हा शहाणपणा नाहीये. आलं का लक्षात? सात्विक निद्रेच्या मागे लागणं हा या ठिकाणी शहाणपणा नाहीये. कारण जरी तुम्हाला सात्विक निद्रेद्वारा ब्रह्मसंपरिष्वक्तता मिळत असले असेल किंवा शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ब्रह्मलोक यात्रा घडत असेल, ब्रह्मरूपता येत असेल, हे सगळं जरी होत असलं आणि ते त्या गोष्टी उपादेय असल्या तरीही त्याच्यासाठी साधना करणं हा मूर्खपणा आहे. कारण असं आहे की एखाद्या नंदनवनात जर तुम्हाला न्यायचं आहे, काश्मीरला घेऊन जायचं आहे, असं असताना जर तुमचे डोळे बांधून तुम्हाला जर तिथून फेरफटका मारून आणला तर त्याचं प्रयोजन काय? किंवा बेशुद्धावस्थेमध्ये तुम्हाला अगदी निसर्गरम्य प्रदेशात नेऊन आणलं तर त्याचा उपयोग काय? तर तसाच प्रकार या ठिकाणी आहे. सात्विक निद्रेचं आलंबन घ्यायला सांगितलेलं नाही आहे, सात्विक निद्रेच्या ज्ञानाचं आलंबन या ठिकाणी घ्यायला सांगितलंय. यावर अभ्यासकांनी कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे आणि ह्याच्यामध्ये फरक समजून घेतला पाहिजे. निद्रावलंबन आणि निद्रा ज्ञानावलंबन, सात्विक निद्रावलंबन आणि सात्विक निद-, सात्विक निद्रा ज्ञानावलंबन यातला फरक जो आहे तो अभ्यासकांनी हेरला पाहिजे. असो, पुन्हा सूत्रकार निद्रा ज्ञानालंबनम जे सांगतात, निद्रा ज्ञानालंबन जे सांगतात त्यामध्ये निद्रा ज्ञानालंबनम वा म्हणतात, तेव्हा निरक्षीर विवेकानं निद्रागत निष्कामावस्था, अकामावस्था, आत्मकामावस्था, आप्तकामावस्था, ब्रह्मसंपरिष्वक्तता, ब्रह्मैकता आणि मनोलयाची जी प्रक्रिया आहे आणि इंद्रियांचं इंद्रियांचा जो परस्पर अशा ह्याच्यामध्ये तत्वांमध्ये लय होतो, म्हणजे स्थूल तत्वांचा सूक्ष्म तत्वांमध्ये, स्थूल इंद्रियांचा सूक्ष्म इंद्रियांमध्ये लय होण्याचा जो प्रक्रिये प्रक्रियेचा प्रकार आहे, त्या प्रक्रियांच्या आलंबनाचा निर्देश या ठिकाणी आहे. आणि जेणेकरून तदाकारता घेणारं मन वरील अवस्था अंगीकारून चित्तस्थैर्य देईल असा हा प्रकार आहे. आला का लक्षात? असं आहे की आपल्याला योगावस्था ही आपल्यापासून फार दूर आहे. तो मनोलय, तो चित्तलय वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्याला पुस्तकात सापडतात, आपल्या चित्तामध्ये त्याचा पत्ता आपल्याला लागत नाही. ही गोष्ट खरी आहे, पण त्यासाठी नाउमेदी येण्याचं किंवा आणण्याचं किंवा होण्याचं काही कारण नाही आहे. सूत्रकार या ठिकाणी एक परिणामकारक असा उपाय सांगतात की त्याद्वारा आपल्याला तशा प्रकारची एक कल्पना करत चित्तावर संस्कृतीकरण करता येतं. म्हणजे आपण गेल्या काही सूत्रामध्ये असा हा विचार केला की कल्पना विश्व, कल्पना विश्व हे योग मनोविज्ञानामध्ये किती परिणामकारकतेनं वा वापरलंय हे आपण पाहिलं. एरवी तुम्ही आम्ही सगळी कल्पना विश्व वापरतो आणि मग तो खरं खरं म्हणजे सगळा वेड्याचा बाजार असतो. वाटेल ते आपण कल्पना करतो, स्वप्नरंजन करतो, वाटेल त्या कल्पना त्याचं त्याच्यात रंगत असतो.
आणि एक त्यामुळे खरं म्हणजे मनाला चांचल्यच येतं. गरीब माणसाने श्रीमंतीची स्वप्न पाहणं, निस्सामर्थ्य माणसाने साम समर्थ्यवान माणसाची स्वप्न पाहणं, निर्बुद्ध माणसाने अत्यंत बुद्धिवान माणसाची स्वप्न पाहणं, ह्याच्यामध्ये शेवटी ही नाउमेदीच डोकावत असते आणि नुसती डोकावत नाही तर ती फोफावून येते. म्हणजे तुम्ही आम्ही हा स्वप्नरंजनाचा प्रकार योग्यपणे हाताळू शकत नाही ही वास्तविकता आहे. पण योगमनोविज्ञान ही स्वप्नसृष्टी, स्वप्नरंजन, कल्पना विश्व ह्यांचा कसा, कुठे, केव्हा, कशा प्रकारे वापर करावा ह्याचा फार सुंदर असा निर्देश या एकूण प्रकरणामध्ये योगशास्त्र करून जातं. आत्तापर्यंत आपण हा जो प्रकार पाहिला, चित्त परिक्रमाचा प्रकार पाहिला, त्या ठिकाणी अनेक वेळा आपल्याला योगमनोविज्ञानामध्ये कल्पना विश्व कसं वापरायचं, कल्पना विश्वाचं मनोविज्ञान कसं या ठिकाणी योग्यपणे हाताळायचं, किंवा स्वप्नसृष्टी जी आहे, दिवा स्वप्नाची सृष्टी जी आहे, स्वप्नरंजनाचा जो प्रकार आहे तो परिणामकारकतेनं कसा हाताळायचा की ज्याद्वाराने जेणेकरून चित्ताला एक प्रसन्नता येईल, चित्ताचं परिक्रम होईल, चित्ताला प्रसादित अवस्था प्राप्त होईल, मनसस्थिती निबंधनाचा प्रकार होईल, प्राप्त होईल. हा एक प्रकार, ह्याचं तंत्र आपण या ठिकाणी अभ्यासलं आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रकार आहे. एरवी आता सांगितल्याप्रमाणे आपण सगळं स्वप्नरंजन करतो, कल्पना विश्व रंगवतो आणि रंगवतो म्हणजे शेवटी आपण काय रंगवत असतो तर वैफल्य त्या ठिकाणी आविष्कार, त्याचा आविष्कार करत असतो. कारण शेवटी स्वप्न संपल्यानंतर, कल्पना विश्व संपल्यानंतर त्या ठिकाणी केवळ वैफल्य हे फोफावून त्या ठिकाणी आपल्या पुढे प्राप्त होत असतं. वैफल्यच आपल्या अंतःकरणात फोफावतं. ही वास्तविकता काही नाकारता येत नाही, ही अत्यंत सत्य परिस्थिती आहे. म्हणून आपण अनेक वेळा म्हणतो, अरे स्वप्नरंजन करू नको, कल्पना विश्वात जाऊ नको, कल्पनेच्या ढगात जाऊ नको. कारण असं आहे की त्यांचा योग्य वापर कसा, किती, केव्हा करावा ह्याचं गणितच आपल्याला नाही आहे. म्हणून आपण अतिरंजित कल्पना विश्व हे निर्माण करतो, अतिरंजित स्वप्नरंजन करतो, पण त्याचं योग्य त्याचा योग्य विनियोग भग भगवंताने माणसामध्ये हे कल्पना विश्व जे दिलं ते किती उपादेय आहे आणि किती परिणामकारक आहे हे आपण पाहिलं. बाकी जीवसृष्टीच्या तुलनेनं माणसाला जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये एक प्रकारे प्रसन्नता आणणं, उदात्तता आणणं हे प्रकार कसे तो करू शकतो स्वप्नरंजनाद्वारा आणि कल्पना विश्व रंगवण्याद्वारा, ती जी हातोटी आहे, ती जी त्या ठिकाणी कसब आहे, ती कसं आपल्यामध्ये कशी उतरवायची हा प्रकार आपण या चित्तपरिक्रमाच्या प्रकारामध्ये पहा पाहायला आणि पाहत आहोत. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. स्वप्नज्ञानावलंबन, स्वप्नज्ञानालंबन घेण्याचा प्रकार जो आहे तो तसाच आहे की ज्याद्वारा योगसाधक हा परिणामकारकतेनं आपल्यामध्ये चित्तलयाची क्षमता किंवा केव किंबहुना त्याची सावलीसुद्धा आपल्याला दिसत नाही अशी वास्तविकता असताना सुद्धा तो त्याचं आलंबन घेऊ शकतो, लय प्रक्रियेचं आलंबन घेऊ शकतो. आणि मग त्याला प्राणायामाची जोड देणं, जपाची जोड देणं, ध्यानाची जोड देणं, भगवंताच्या प्रसन्न विग्रह त्याच्यावर ध्यान करत करता करता ही प्रक्रिया जास्त प्रभावीपणे हाताळणं, हे सगळे प्रकार योग साधकाला शक्य होत असतात. असा एक फार महत्त्वाचा निर्देश या एकूण तंत्रामध्ये, चित्तप्रसादनाच्या तंत्रामध्ये झा हो झाला, होत आहे आणि होणार आहे. आणि महत्त्वाचा प्रकार म्हणजे अशा कल्पना विश्वामध्ये, भावना विश्वामध्ये मनाला तदाकारता येण्याचा जो प्रकार आहे, मानवी मनामध्ये हा जो एक गुणधर्म आहे की त्याला ती तन्मय तन्मयता येऊ शकते, तद्रूपता येऊ शकते, तदाकारता येऊ शकते, माणूस माणूस त्या भावना विश्वामध्ये तल्लीन होऊ शकतो. हा जो मनाचा गुणधर्म आहे त्याचा अत्यंत उत्तम असा विनियोग या एकूण सगळ्या चित्तपरिक्रमाच्या तंत्रामध्ये झालेला आहे आणि ह्या ठिकाणी तो प्रकर्षाने झालेला आहे. अहो, ब्रह्माला मिठी, ब्रह्माच्या मिठीत जाणं हा जो प्रकार आहे तो शास्त्रांनी सांगितला, पण योगमनोविज्ञान त्याला योग्यपणे हाताळतं आणि त्याचा विनियोग परिणामकारकतेनं घेऊन आपली आपल्या चित्ताची प्रसन्नता कमवतं, चित्तामध्ये नसलेली प्रसन्नता कमवतं, चित्ताची प्रसन्नता वाढवतं. चित्त प्रसादन जे आहे त्याचा फार परिणामकारक असा विस्तार हा करून घेत असतो, योगसाधक करून घेत असतो. तसंच मनस्थिती निबंधनी, मनाला स्थैर्य देण्याचा प्रकार सुद्धा तो याद्वारा हाताळतो. तर अशा प्रकारे हा स्वप्न ज्ञानावलंबन आणि निद्रा ज्ञानावलंबनाचा प्रकार सूत्रकारांनी जो सांगितला तो किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. हा, तर अशा प्रकारे आपण या अडोतीसाव्या सूत्रामध्ये आलेला जो तंत्राचा प्रकार आहे, चित्तपरिक्रमाच्या तंत्राचा प्रकार आहे, तो पाहिला. ह्याच्यानंतर आपल्याला पुढल्या एकोणचाळीसाव्या सूत्राकडे वळायचं आहे, ज्या ठिकाणी चित्तपरिक्रमाचा शेवटचा प्रकार हा सूत्रकार सांगतात. अर्थात तो प्रकार पुढल्या प्रसंगी. कृष्णार्पणमस्तु.